Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर शहरातील लॉर्ड गणेशा इंग्लिश मिडीअम स्कूल येथे विद्यालयाच्या व्यवस्थापन मंडळ व प्राचार्य यांच्या कल्पनेतून मयुरेश्वर पुणे येथील मानाच्या गणपतीच्या मूर्तीची आरास करून बाप्पांची प्रतिष्ठापना विद्यालयाच्या मोरिया हॉलमध्ये मोठ्या जल्लोषात करण्यात आली. सर्वप्रथम विद्यालयाच्या भव्य क्रीडांगणावर गणपती बाप्पांच्या मूर्तीचे विद्यालयाचे संचालक विनोद बुळे व विद्यालयाचे व्यवस्थापन मंडळ यांच्या प्रमुख उपस्थितीत पूजन करण्यात आले. आगमनानंतर विद्यालयाचे अध्यक्ष हेमंत ललवाणी यांच्या शुभ हस्ते मूर्तीची स्थापना करण्यात आली. बाप्पाची आरती सहसचिव दीपक पाटील यांनी सपत्नीक पार पाडली. या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.